नमस्कार, आज आपण पिंपल्स घालवण्यासाठी आयुर्वेदिक उपाय पाहूयात. आयुर्वेदात पिंपल्स ॲक्नीला युवाणपिटिका म्हणतात. हे सहसा वात, पित्त आणि कफ यांच्या असंतुलनामुळे होते, विशेषतः पित्त आणि कफ दोषांमुळे. पुढे काही घरगुती आणि आयुर्वेदिक उपाय दिले आहेत जे पिंपल्स कमी करण्यास मदत करू शकतात. कोरफड, ॲलोवेरा. कोरफड हे त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. त्यात दाह कमी करणारे अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म असतात. वापर: ताज्या कोरफडीचा गर घेऊन तो थेट पिंपल्सवर लावा. 20 ते 30 मिनिटांनी थंड पाण्याने चेहरा धुवा. चंदन आणि गुलाब पाणी. चंदनामध्ये थंड करण्याचे आणि शांत करण्याचे गुणधर्म आहेत. वापर: चंदन पावडरमध्ये थोडे गुलाब पाणी मिसळून एक जाडसर पेस्ट तयार करा. ही पेस्ट पिंपल्सवर लावा आणि सुकल्यावर धुवा. हळद. हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि दाह कमी करणारे गुणधर्म असतात. वापर: हळद आणि मध. थोडी हळद पावडर आणि मध एकत्र करून पिंपल्सवर लावा. 15 मिनिटांनी धुवा. हळद आणि लिंबू. हळद पावडरमध्ये लिंबाचा रस मिसळून पेस्ट बनवा. हे केवळ पिंपल्सवर लावा, कारण लिंबूमुळे त्वचा संवेदनशील होऊ शकते. नीम. कडुलिंब हे आयुर्वेदात खूप महत्त्वाचे आहे, कारण त्यात मजबूत अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. वापर: नीमची पेस्ट. नीमची काही पाने घेऊन त्याची पेस्ट बनवा. त्यात थोडे पाणी मिसळून ही पेस्ट चेहऱ्यावर लावा. 15 ते 20 मिनिटांनी धुवा. नीमचा फेसवॉश. नीमच्या पानांना पाण्यात उकळून ते पाणी थंड झाल्यावर चेहरा धुण्यासाठी वापरा. तुळस. तुळशीची पाने वाटून त्याचा रस पिंपल्सवर लावल्यास डाग कमी होतात. खोबरेल तेल. रोज रात्री झोपताना चेहऱ्यावरील पिंपल्सवर खोबरेल तेल लावून हळूवार मसाज करणे. सलग एक महिना केल्यास पिंपल्स पूर्णपणे जातात व डागही राहत नाहीत. आहार आणि जीवनशैलीतील बदल. आयुर्वेदानुसार फक्त बाह्य उपचारांनी पिंपल्स पूर्णपणे जात नाहीत, त्यासाठी आतूनही उपचार करणे महत्त्वाचे आहे. पाणी. दिवसातून भरपूर पाणी प्या. यामुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडण्यास मदत होते. आहार: तेलकट, मसालेदार आणि जास्त गोड पदार्थ खाणे टाळा. हिरव्या पालेभाज्या आणि ताजी फळे खा. ताण, स्ट्रेस. ताण हे पिंपल्स वाढवण्याचे एक प्रमुख कारण आहे. योग आणि ध्यान केल्याने ताण कमी होण्यास मदत होते. व्यायाम. नियमित व्यायाम केल्याने रक्तप्रवाह सुधारतो आणि त्वचेचे आरोग्य चांगले राहते. व्यायामामुळे शरीरातील हार्मोन्स नॉर्मल होतात व पिंपल्स कमी होतात. आयुर्वेदिक औषधे. त्रिफळा चूर्ण. हे रोज रात्री कोमट पाण्यासोबत घ्यावे. यामुळे शरीरातील विषारी द्रव्ये बाहेर टाकली जातात व त्यामुळे शरीर शुद्धी होते. महामंजिष्ठादी काढा. 4 चमचे औषध दुप्पट कोमट पाण्यातून दोन्ही जेवणानंतर घेतल्याने त्वचेवरील पिंपल्सचे काळे डाग जातात. हे उपाय नियमितपणे वापरल्यास तुम्हाला नक्कीच फायदा होईल. जर तुमचे पिंपल्स खूप जास्त असतील किंवा खूप वेदना होत असतील, तर आयुर्वेदिक तज्ज्ञाचा सल्ला घेणे योग्य ठरेल. धन्यवाद.